नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या खरीप पीक विमा संदर्भात हा व्हिडिओ बनवतोय आणि एक नवीन अपडेट तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ चालू आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे यावर्षी भयंकर अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि कुठेतरी शेतकऱ्यांना म्हणजे अपेक्षा होत्या, पण सरकारनं जसं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात या पीक विमाचे जे चार ट्रिगर आहेत महत्त्वाचे, ज्यामुळे आपल्याला पीक विमा एक ग्रॅज्युअली भेटायचा, म्हणजे हळूहळू पहिल्यांदा अग्रिमचा पीक विमा पंचवीस टक्के भेटायचा, नंतर पंच्याहत्तर टक्के भेटायचा. सो शेतकऱ्यांना याचा कुठेतरी फायदा व्हायचा मित्रांनो. पण राज्य सरकारने हे चारही ट्रिगर काढले आणि शेतकऱ्यांना जो पीक विमा आता भेटणार आहे दोन हजार पंचवीसचा, तो अंतिम पीक कापणीच्या अहवालावर भेटणार आहे मित्रांनो. सो मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अपडेट असं आहे की सध्या ऐंशी टक्के पीक पीक कापणीचे अहवाल आहेत ते पूर्ण झालेले इथं. कुठल्या पिकाचे? मूग, उडीद, आणखी बाजरी आणि मका या चार पिकाचे अंतिम कापणीचे अहवाल हे ऐंशी टक्क्यापर्यंत पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. आणि यांचे जे प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव पण सादर करायला सुरू झालेले आहेत मित्रांनो. सो दोन हजार पंचवीसचा खरीप पीक विमा मित्रांनो आपल्याला डिसेंबरपर्यंत म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा वेळ लागू शकतो. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. विषय राहिला मित्रांनो सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचा. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे जशी पिकांची कापणी होत असते त्याप्रमाणे त्याचे अहवाल सादर होत असतात. आता आपल्याला माहिती आहे यावर्षी एवढी अतिवृष्टी झाली, गारपीट झाली आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, त्यामुळे जे सध्या पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी येत आहेत मित्रांनो, यामध्ये माझे पण काही मित्र आहेत. सो हे जात आहेत तर अक्षरशः अशी परिस्थिती की म्हणजे तिथे प्लॉटच शिल्लक नाही आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचं पीक तर लांब राहिलं पण तिथे मातीसुद्धा शिल्लक राहिली नाही आहे. सो हे अहवाल मग कुठल्या तरी दुसऱ्या प्लॉटमधून घेता येतं, बाजूच्या गावाच्या प्लॉटमधून घेता येतं. आमच्या बाजूला मित्रांनो बाजूच्या गावामधून घ्यावं लागला प्लॉट सर्वे करण्यासाठी. सो मित्रांनो दोन हजार पंचवीसचा खरीप पीक विमा सोयाबीन, कापूस आणि तूर याचा येण्यासाठी मित्रांनो जवळजवळ दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजे जानेवारीपर्यंत किंवा फेब्रुवारी मॅक्सपर्यंत भेटू शकतो. यामध्ये पण मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यामध्ये पीक विमा कंपनीचे जे प्रतिनिधी इथं हे आपल्या गावी येणार. आपल्या गावी आल्यानंतर ते आपल्या मानानं पर्सेंटेज टाकत असतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते फिरत नाहीत. त्यामुळे कुठेतरी मित्रांनो आपली पण ही एक जबाबदारी असते की आपण त्यांना आपल्या शेतात घेऊन येणं किंवा जे अफेक्टेड प्लॉट आहे म्हणजे जिथे खूप जास्त नुकसान झालं आहे ते दाखवणं आणि त्यांच्याकडून टक्केवारी चांगल्या प्रकारे ॲडजस्ट करून घेणं. मित्रांनो आपल्याला माहिती आहे अतिवृष्टीचं जे अनुदान आहे यामध्ये हीच प्रकार झाला मित्रांनो. तलाठी झालं, मंडळाधिकारी झालं, यांनी जे पर्सेंटेज दाखवलं नुकसानीचं ते कमी दाखवलं आणि कुठेतरी शेतकऱ्यांना अपेक्षा होती की साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान येईल, पण ते पण मित्रांनो त्या एक म्हणजे कमी अनुदान आलं, साडेपाच हजार साडेसहा हजार असं.
सो तुम्हाला हेच अपडेट द्यायचं होतं. दोन हजार पंचवीसचा खरीप पीक विमा यायला मित्रांनो अजून वेळ आहे. सध्या यूट्यूबला वगैरे सगळीकडं किंवा न्यूजला अशा बातम्या येत आहेत, पस्तीस हजार पीक विमा भेटणार, चाळीस हजार भेटणार, अहवाल घेणे चालू, हे चालू, ते चालू. मित्रांनो, माझा उद्देश हाच असतो की तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. आधीच शेतकरी एवढं संकटात आहे, त्यांना फसवून त्यांच्याकडून हे करून उपयोग नाही. तर मित्रांनो, पीक विमा सध्या येण्याचे कुठलेही चान्स नाही येत. येईल तर डिसेंबरमध्ये, ते पण उडीद मुगाचा पीक विमा येईल आणि सोयाबीन कापसाचा पीक विमा हा मित्रांनो जानेवारी फेब्रुवारीमध्ये येणार. आणि पण एवढं निश्चित आहे मित्रांनो की यावर्षी पीक विमा भेटणार आहे, त्यात काही डाऊट नाही आहे. फक्त आपले पीक कापणीचे जे अहवाल आहेत ते चांगल्या प्रकारे आपण करून घ्यावे. सो तुम्हाला हेच माहिती द्यायची होती मित्रांनो. जर आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील किंवा याच्यातून तुमच्या ज्ञानात काही भर पडत असेल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.